चल रे झाबरू, बॅग येत झालं का तयार?
हे शांताराम भाऊ काय म्हणते पाना.
काय म्हणते बा शांताराम भाऊ, इथं पंढरपुरातच राहायचं काय, घरी जायचं नाही म्हणते का?
राहिलं तरी चालते ना हो, पंढरपुरातून इथून जा तरी वाटते का? पाबर किती मस्त वातावरण आहे इकडं. ते बाया काय म्हणते, आपण जेजुरीला जाऊ आणि खंडोबाचं दर्शन घेऊन नंतर घरी जाऊ म्हणते.
इकडून आता जेजुरी येऊन जायचं म्हटलं तर मग पैसे जास्त पडेल ना म्हणा, ते ते ट्रकवाल्याचं भाडं जास्त होईल ना, जर चालते का त्याले?
हो, काही हरकत नाही म्हणते, ता परत परत येणं होत नाही म्हणते मग आपलं.
बरं चला मग झाबरू, सांग सगळे सगळे तयार करून लवकर लवकर घे त्या ट्रकमध्ये, ट्रकवाल्याला सांग इकडून जाऊ म्हणा आपण.
बरं झालं, बॅगा गिगा भरल्या, सगळं तयार आहे ते. मी आता ट्रकवाल्याला आवाज देतो.
चला या माऊली समोर या.
जाऊ शांताराम भाऊ समोर जा.
जय मल्हार. तुमच्या घरधनीन बाईला बोलवा ना समोर.
येऊ इकडे समोर.
हे घ्या, हे हळद टाका त्यांच्या डोक्यावर आणि त्यांना उचलून घेऊन जा वरती.
बापा गळावर घेऊन जाऊ का इले उचलून? काय आता काय काय नवीन लग्नाचं झालाय काय? नवीन लग्नावाले आहो का आम्ही? हो काही सांगता तुम्ही आम्हाला, कोणाला सांगता का? म्हाताऱ्याला बी उचलून न्यायला होता का?
शांताराम भाऊ पाच पायऱ्या चढा ना.
तू चुप राहा रे गबरू. चला लवकर दर्शनाला वरती चला.
येळकोट येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार,
जय मल्हार,
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
जय मल्हार.
बापरे तुळशीराम भाऊ, इथे तर सगळा इतिहासच आपल्या समोर आहे हो.
मग पायवर हे कलाकृती, पायवर हे पुतळे किती खास वाटू राहिले, एकदम मस्त नवीन, जसे काय आताच बनवले.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. चला मंडळी, हा आहे आपल्या जेजुरी, आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत. आणखीन तिकडं मोठ्या गडावरचं दर्शन तुम्हाला राहिलेलं आहे, ते आपण नंतर को- कोणत्या तरी व्हिडिओमध्ये दाखवू. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.